श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी राणी तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या चॅनलवर स्वागत करते. मी आज आपणाला एक अतिशय सुंदर व प्रभावी सेवा सांगणार आहे. त्या सेवेने ज्या मुला मुलींचे लग्न होत नाही त्यांनी ही सेवा करावी. ती केल्याने लवकरात लवकर विवाह होतील. भुवनेश्वरी उपासना खालीलप्रमाणे करावी. शुभ मुहूर्त पाहून भुवनेश्वरी देवीचे ध्यान करून नवरात्रीपर्यंत दहा हजार मंत्र जप करावा. जप पूर्ण झाल्यानंतर हवन, तर्पण, अर्चन करून ब्राह्मण भोजन द्यावे. हमखास यश येईल. बालकर्द्यु तिमिंदू किरीटा तुडकुचा नयंत्रय युक्ताम स्मरेमुखी वरदाऊ कुशपाया मो भोजकरा. ध्यानानंतर पुढील मंत्र नित्य एकावन्न माळ जप करावा. मंत्र ओम वशी प्रेयसी स्वाहा, ओम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा. एक माळ बेलाच्या झाडाची नित्यपूजा करून महादेवास प्रार्थना करावी किंवा शुभ रविवारी बेलाच्या झाडास आवतन देऊन एक नारळ ठेवून गुप्तपणे सोमवारी सकाळीच बेलाच्या झाडाची मुळी आणावी. मुळीची पंचोपचार पूजा करावी व डबीमध्ये देवघरात ठेवून एकवीस दिवस सेवा करावी. हा उपाय केल्याने लग्न जमतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय.